Hi everyone, welcome back to another video. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. I hope तुमची दिवाळी चांगली चालू असेल. आणि हे पहा आमची दिवाळी, दिवसा सुंदर आहे, रातच्या सुंदर आहे, नुसते फटाकेच फटाके. अरे रात्रीचं फोडत असते ते बाळा. ही सगळं चिल्लर पार्टी मिळाली ना. हे बघा काय नाटकं घातलं याच्या. सो गाईज, हाय माझा भाचा चैतन आणि हा ॲक्च्युली बुलढाण्याला आहे शाळेमध्ये. कितवीला आहे तो? आठवीला. शाळेचं नाव
भारत विद्यालय बुलढाणा.
भारत विद्यालयामध्ये हा. आणि ही आपली पुण्याची महिना अभि, हा इथं MPSC तयारी करतो रयत फाउंडेशनमध्ये. दोघं बी आता लवकरच गव्हर्नमेंट अधिकारी होणार असं मला वाटू राहिलं. आली आमची चिल्लर पार्टी. नदीवर गेले ते दोन आला ताईसोबत. हे काय काय केलं नदी तिकडे पटकन सांगा. गँगची गँगच जाते ती डायरेक्ट सगळेचे सगळे.
काय आणलं वैशी?
दाखव काय दाखव.
मला माहिती आहे.
अरे बापरे, इकडे धरून आणले याने.
मोठा पकडला मोठा. यो मी ना पकडला
मोठा. मी चार पकडले नुसते चार.
ए कसं धरले तुम्ही ते एवढे एवढे पिल्ले?
काल आणली ती.
असं धरला.
दाखव किती मोठे मोठे.
ये पाय मावशी.
स्वराज तू पकडले
चालते मग.
नाही.
मग?
एक मरेल ते.
नाही मरेल ते जितत आहे.
अरे तो म्हणते रे.
हो मी धरतो मग खाला येऊ का? एक मोठी लागली
एक माझ्याकडून तुटली तो घेता येता. यो जागून पकडला बाबा.
छोटा आणि ना यो बी मी पकडा यो आणि यो
ना दोघी बस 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 चारच पकडले मी.
गायचे शिंगेचे.
हा फोन लावला मी ना.
अरे अरे चांगलं झालं, चांगलं धुवून काढून खेकड्याला.
म्हणजे आलता. थांब हे घे तू पकड. हे घे बकेट.
पत्ते खेकडे कानले
नदीत काय काय केलं सांग ना.
मछल्या खेकड्या मोठ्या मोठ्या मस्त.
हे सगळे खेकडे तू एकट्यानं पकडले? हे सगळे खेकडे तू एकट्यानं धरले?
हा.
एवढं पक्का आहे का तू?
मोठं पकडलं मी.
बापरे. अजून काय काय केलं?
तो पण एवढं खेकडे पकडला.
<laughs> सो गाईज, दिवसभर उड्या मारून आमची चिल्लर पार्टी इकडे राहिलेली झोपून. आज फटाके नव्हते म्हणून लवकरच झोपले. आणि आमची आई मामाच्या गावाला गेले, त्याच्यामुळं आम्ही चौघं भावंड बऱ्याच दिवसापासून भेटलो नाही, तर आम्ही पण गप्पा मारतोय. सो हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम.